नमस्कार, everything is here माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ऋतूनुसार सर्दी होणे याच्यामध्ये फरक असतो. म्हणजे पावसाळ्यातील जी सर्दी होते त्यासाठी वेगळं कारण असतं. त्याच पद्धतीनं ऋतू बदल झाला की आपल्याला सर्दी होत असते. म्हणजे उन्हाळ्यात जी सर्दी होते ती पावसाळ्यात होणाऱ्या सर्दीपेक्षा भिन्न असते आणि यावर उपचार सुद्धा वेगवेगळे असतात. आता उन्हाळ्यात होणाऱ्या सर्दीसाठी तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं औषध घ्यायची गरज नाही. ते तुम्ही अतिशय सोप्या रीतीने सहजरित्या घालू शकतो. याचं कारण काय असतं, उष्णता जर वाढली हवेमध्ये, उष्मा वाढली तर तो शरीराला सहन होत नाही आणि शरीराने जी प्रतिक्रिया दिलेली असते त्यामुळे त्याला सर्दी होत असते. तर नाकातून पातळ पाणी वाहतं, बऱ्याच वेळा डोक्यात सुद्धा खूप जास्त दुख. जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये सर्दी झालेली असेल, या ऋतूमध्ये आता उन्हाळा सुरू झालेला आहे तर बऱ्याच जणांना सर्दी झालेली असते, तर या ऋतूमध्ये जर तुम्हाला सर्दी झालेली असेल तर त्यावर अतिशय सोपा उपाय असा आहे का तुम्ही थंड पाण्याने आंघोळ करायची आहे आणि थंड पाण्याने आंघोळ केल्यानंतर लगेच अंग पुसायचं नाही, 10 मिनिटे तुमच्या अंगावरती पाणी तसंच राहू द्यायचं आहे. हा किती साधा उपाय आहे. यामुळे तुम्ही करून बघा, यामुळे तुमची जी सर्दी आहे ती पहिल्याच दिवशी तुमचं नाक गळणं बंद होऊन जातं आणि 2 दिवसामध्ये तुमची सर्दी जी आहे ती पूर्णपणे निघून जाते. त्यासाठी कुठलाही तुम्हाला औषध घ्यायची गरज नाही. फक्त आंघोळ थंड पाण्याने करायची आहे आणि थोड्या वेळ अंग पुसायचं नाही 10 मिनिटं. खोकल्याचा सुद्धा आजार होत असतो, सर्दी बरोबर खोकला सुद्धा होतो. तर हा खोकला कोरडा खोकला जर असेल किंवा कफ जरी झालेला असेल तरी साध्या आयुर्वेदिक उपायाने आपण तो कफ किंवा खोकला जो आहे तो सहजरित्या घालू शकतो. यासाठी आपल्याला लागणार आहे अद्रक किंवा आलं. आलं सर्वांच्या घरामध्ये असतं आणि आल्याचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. आलं सहज थोडा वेळ थोडंसं तुम्ही किसलं असं पद्धतीनं की त्याचा सहज रस निघतो. 1 चम्मच रस आपल्याला ह्या आल्याचा काढून घ्यायचा आहे. अतिशय सोप्या पद्धतीनं त्याचा रस निघतो. हे पहा, या पद्धतीनं आलं जर आपण किसलं तर लगेच त्याच्यामधून सहज रस निघतो. आपल्याला 1 चम्मच आल्याचा रस घ्यायचा आहे. हे पहा, आल्याचा रस आपल्याला सहज निघतो याच्यामधून, किसल्यामुळे लगेच ह्या आल्याचा रस आपल्याला याच्यामधून उपलब्ध होतो. तुम्ही सहज काढू शकता हा आल्याचा रस. तुम्हाला झालेला सर्दी आणि खोकला सहजरित्या घालवण्यासाठी हा अतिशय सोपा आयुर्वेदिक उपाय आहे आणि एकच वेळेस जरी तुम्ही हे घेतलं तरी तुमची जी सर्दी होण्याची, खोकला होण्याची समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाते. आता आपल्याला या आल्याच्या 1 चम्मच रसामध्ये 1 चम्मच मध मिक्स करायचा आहे. हॉनी ज्याला आपण म्हणतो ती हॉनी याच्यामध्ये मिक्स करायची आहे. 1 चम्मच मध पण त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. जेवढा तुम्ही आल्याचा रस घ्या तेवढाच तुम्हाला मध घ्यायचा आहे. याला चांगल्या पद्धतीने मिक्स करा.
चांगल्या पद्धतीने मिक्स केल्यानंतर जेवणानंतर तुम्ही हे उपाय करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला अर्धा पाऊण तास पाणी प्यायचं नाही. या औषधावर तुम्हाला अर्धा ते पाऊण तास पाणी प्यायचं नाही. असंच हे औषध घ्यायचं आहे, 1 चम्मच. सहज तुम्ही हे औषध घरी तयार करू शकता. हे औषध तुम्ही एकदाच जरी पिले तरी तुमचा जो खोकला आहे तो पूर्णपणे निघून जातो. त्याचबरोबर सर्दी जी आहे, नाक वाहण्याचं तुमचं पूर्णपणे थांबून जातं. हा अतिशय साधा आणि सहज करता येण्यासारखा उपाय आहे. याने तुमची सर्दी जी आहे ती पूर्णपणे निघून जाते. त्याचबरोबर कफ झालेला असेल, कोरडा खोकला येत असेल तो सुद्धा सहज निघून जातो. तर हा अतिशय साधा उपाय आहे, तुम्ही अवश्य करून बघा. आणि अशाच नवनवीन उपायासाठी everything is here माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.